गुन्हा दाखल केला पण साहेब आता हे चोवीस मला आज सांगितलं कारण मी पण गुजरातला सकाळी आले काल सगळ्यांशी माझं बोलणं झालं पण आज चोवीस तो माहोल बघून आज मी सकाळी सकाळी त्यांना घेऊन बसली त्या इने मला तर सांगितलं मग हिच्याशी बोलली की आता ठीक आहे त्यांना इतकं नाही कळत की नेमकं काय काय नाही तर मी हिच्याशी पण बोलली की बाबा तर मग त्यांनी मला व्यवस्थित सांगितली की असं असं झालं मला ह्या सगळ्या मैत्रिणी या सगळ्या ग्रुपमध्येच गेल्या त्यांना म्हटलं की तुम्ही मुली मुली जायपेक्षा या सगळ्यांना सोबत घेऊन जाण गर्दी असते तिथं दरवर्षीच आहे मला वाटतं माझ्या मी आता कालच चार्ज केरवेश मोहित साहेब पण तुमच्या तुम संपर्कात त्यामध्ये पण त्या मुलाला अरेस्टच झाली नाही ना मागची याच्यात झाली आता नंतर जसं जसं गावात माहीत पडला तर ह्या मुली पण आलं आता हे पण म्हणतात की आम्ही शाळेत जातो तेव्हा अशाच प्रकार आमच्या सोबत घडतात